मक्काबीच्या दुसऱ्या पुस्तकातून घेतलेले वाचन. तसेच पुढील घटना घडली. सात भाऊ आणि त्यांची आई यांना पकडण्यात आले. त्यांना चाबकांनी आणि आसुडांनी मारून नियमाविरुद्ध असलेले डुकराचे मांस खाण्यास राजाकडून बळजबरी केली जात होती. प्रामुख्याने ती माता प्रशंसा आणि सन्मान्य स्मृतीस योग्य आहे. तिने एकाच दिवशी आपल्या सातही मुलांचा मृत्यू होत असताना पाहिला आणि तिने हे प्रभूवरील आशेमुळे मोठ्या धैर्याने सहन केले. ती त्यांच्यातील प्रत्येकाला आपल्या भाषेत उत्तेजन देत होती. ती धैर्याने प्रेरित झाली. पुरुषी धैर्याने आपल्या स्त्री बुद्धीवर मात करत ती म्हणाली, माझ्या गर्भाशयात तुम्ही कसे अस्तित्वात आलात याची मला माहिती नाही. मी तुम्हाला जीव आणि प्राण दिला नाही, तुमचे अवयवही मी घडवले नाही. म्हणून ज्या सृष्टिकर्त्याने मनुष्य मात्राची रचना केली आणि सर्व वस्तूंचे मूळ योजले, त्याच्या दयेमुळे तुम्हाला जीव व श्वास मिळेल. कारण त्याच्या नियमांकरिता तुम्ही स्वतःला विसरला आहात. आपल्याला तिरस्काराने वागवले जात आहे असे अंतियोखसला वाटले आणि तिच्या कान उघडणीच्या स्वराचा त्याला संशय आला. सर्वात धाकटा भाऊ अद्याप जिवंत होता. अंतियोखसने केवळ शब्दांनीच त्याची विनवणी केली नाही, तर शपथपूर्वक अभिवचन दिले. जर तो आपल्या वाडवडिलांच्या मार्गापासून ढळला तर अंतियोकस त्याला धनवान बनवील, त्याचे इष्ट करील, त्याला त्याचा मित्र बनवील.
हा तरुण इसम आपले ऐकत नाही असे पाहून राजाने त्या मातेला त्याच्याकडे बोलावले आणि त्या तरुणाला त्याचा जीव वाचवता यावा म्हणून सल्ला देण्याची विनंती केली. राजाने स्वतः अनेक वेळा तिच्याकडे विनंती केल्यामुळे त्या मातेने आपल्या मुलाचे मन वळवण्याचे ठरवले. त्याच्या बाजूने ती झुकली आणि जुलुमी राज्यकर्त्याला तुच्छ लेखत आपल्या भाषेतून मुलाला म्हणाली, माझ्या मुला, माझ्यावर दया कर. मी तुला 9 महिने गर्भात वाढवले, 3 वर्षापर्यंत स्तनपान दिले, जीवनाच्या ह्या क्षणापर्यंत तुला आणले आणि तुझी काळजी घेतली. माझ्या वत्सा, मी तुला विनवते, स्वर्ग आणि पृथ्वीकडे बघ आणि त्यात असणाऱ्या वस्तूकडेही बघ. अस्तित्वात असलेल्या वस्तूंपासून देवाने त्यांना बनवले नाही हे पक्के ओळख. अशाच प्रकारे मानवजातीही अस्तित्वात आली. ह्या खाटकाला घाबरू नकोस. तुझ्या भावांस योग्य असल्याचे साबित कर. मरणाचा स्वीकार कर, म्हणजे देवाच्या कृपेमुळे तू तुझ्या भावांबरोबर मला परत मिळशील. ती बोलत आहे तोच तो तरुण इसम म्हणाला, तुम्ही कशाची वाट पाहता? राजाने दिलेली आज्ञा मी पाळणार नाही, तर मोशेद्वारे आमच्या वाडवडिलांना दिलेल्या नियमशास्त्राची आज्ञा पाळणार आहे. परंतु तुम्ही जी इब्री लोकांविरुद्ध सर्व प्रकारची वाईट कृत्ये आचरली आहेत त्यापासून अर्थातच देवाच्या हातून तुमची मुळीच सुटका होणार नाही. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
येशूने त्यांस एक दाखला सांगण्यास सुरुवात केली, कारण तो येरुशलेम जवळ होता आणि देवाचे राज्य आता लगेच प्रकट होणार आहे असे त्यांना वाटत होते. म्हणून तो म्हणाला, कोणी एक उमराव आपण राज्य मिळवून परत यावे ह्या उद्देशाने दूरदेशी गेला. त्याने आपल्या 10 नोकरांना बोलावले आणि त्यांना 10 मोहरा देऊन सांगितले, मी येईपर्यंत त्यांवर व्यापार करा. त्याच्या नगरचे लोक त्याचा द्वेष करत म्हणून त्यांनी त्याच्या मागोमाग वकील पाठवून सांगितले, ह्याने आम्हावर राज्य करावे अशी आमची इच्छा नाही. मग असे झाले की तो राज्य मिळवून परत आल्यावर ज्या नोकरांना त्यांनी पैसा दिला होता त्यांनी व्यापारात काय काय मिळवले हे पहावे म्हणून त्याने त्यांस आपणाकडे बोलावण्यास सांगितले. मग पहिला त्याच्या समोर येऊन म्हणाला, महाराज, आपल्या मोहरेवर मी 10 मोहरा मिळवल्या आहेत. त्याने त्याला म्हटले, शाबास भल्या नोकरा, तू लहानशा गोष्टीत विश्वासू राहिलास म्हणून 10 नगरांवर तुला अधिकार दिला आहे. नंतर दुसरा येऊन म्हणाला, महाराज, आपल्या मोहरेवर मी 5 मोहरा कमावल्या आहेत. त्यालाही त्याने म्हटले, तुलाही 5 नगरांवर अधिकार दिला आहे. मग आणखी एक येऊन म्हणाला, महाराज, ही पहा आपली मोहर, ही मी रुमालात बांधून ठेवली होती, कारण आपण करडे असल्यामुळे मला आपली भीती वाटली. जे आपण ठेवले नाही ते उचलून घेता आणि जे आपण पेरले नाही त्याची कापणी करता. तो त्याला म्हणाला, अरे दुष्ट नोकरा, मी तुझ्याच तोंडाने तुझा न्याय करतो. मी करडा माणूस आहे, जे मी ठेवले नाही ते उचलून घेतो आणि जे पेरले नाही त्याची कापणी करतो, हे तुला ठाऊक होते काय? मग तू माझा पैसा पेढीवर का ठेवला नाहीस? ठेवला असता तर मी येऊन तो व्याजासह वसूल केला असता. मग त्याने जवळ उभे राहणाऱ्यांस सांगितले, ह्याच्यापासून ती मोहर घ्या आणि ज्याच्या जवळ 10 मोहरा आहेत त्याला द्या.
ते त्याला म्हणाले, महाराज, त्याच्या जवळ 10 मोहरा आहेत. मी तुम्हास सांगतो, ज्या कोणाजवळ आहे त्याला दिले जाईल आणि ज्याच्या जवळ नाही त्याचे जे आहे ते देखील त्याच्यापासून घेतले जाईल. आता ज्या माझ्या शत्रूंच्या मनात मी त्यांच्यावर राज्य करू नये असे होते, त्यांस येथे आणा आणि माझ्या देखत ठार मारा. या गोष्टी सांगून तो वर येरुशलेमाकडे जात असताना स्वतः पुढे चालत होता. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.